नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सहाय्यक फौजदार गजानन पाटील यांनी मनीषा खाडे या महिलेला दिला न्याय. मनीषा खाडे ही महिला त्रिमूर्ती स्पिनिंग मिलमध्ये कामावर आहे, पण त्रिमूर्ती स्पिनिंग मिलमधील काही अधिकारी या महिलेला मानसिक त्रास देतात. या कारणावरून मनीषा खाडे या महिलेने हातकणंगले पोलीस ठाण्यात त्रिमूर्ती स्पिनिंग मिलमधील अधिकारी याच्या विरोधात तक्रार दिल्याने हातकणंगले पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार यांनी याबाबत त्रिमूर्ती स्पिनिंग मिलमध्ये येऊन चौकशी करून जो अधिकारी त्रास देत होता त्या अधिकाऱ्याला धारेवर धरून समज दिली. त्या कारणाने या महिलेला न्याय मिळाल्याने सदरची ही महिला सहाय्यक फौजदार गजानन पाटील यांचे आभार मानले.